नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. विकास पुरुष माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब यांचा 53वा वाढदिवस साजरा. उदगीर येथे माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दिनांक 1 जुलै 2025 रोजी उदगीर येथे ठिकठिकाणी संजय भाऊंचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने विविध ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आले व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर शहरच्या वतीने सकाळी 7 वाजता श्री उद्दालिक बाबा उदयगिरी किल्ला येथे अभिषेक करण्यात आलाय. सकाळी 8 वाजता दरगाह हजरत ख्वाजा सदरुद्दीन बादशाह येथे चादर चढवण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मधुमती कनशेट्टे यांच्या वतीने 9:30 वाजता लेबर पॉईंट पोलीस स्टेशन समोर खिचडी वाटप करण्यात आली. युवा नेते अविनाश गायकवाड यांच्या वतीने विश्वशांती महाबुद्ध विहार उदगीर येथे महाबुद्ध वंदना व महाबुद्धी वृक्षारोपण करण्यात आले व माजी नगरसेवक इमरोज हाशमी यांच्या वतीने 10:30 वाजता सामान्य रुग्णालय उदगीर येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. काहींनी साखर तर काहींनी मोतीचूर लाडू वाटप केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सेलचे प्रदेश, जिल्हा, तालुका, शहर पदाधिकारी व माजी जिल्हा सदस्य, सरपंच, सदस्य, चेअरमॅन, नगरसेवक मधुमती कनशेट्टे, जानुमिया, उर्मिला वाघमारे, वर्षाताई, राजश्रीताई, सर्व प्रमुख पदाधिकारी व KJ news India Marathi चॅनलचे तालुका प्रतिनिधी सीमाताई नेत्रगावकर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी सीमा नेत्रगावकर.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.